नमस्कार, मी वायडी बाबा के बोल वरती यशोदीप शेट्टी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
जेवढा आपल्याला वेळ भेटतो ना, सगळ्यात जास्त टायमिंग मला भेटला तरी Shark Tank मध्ये बोलण्यासाठी आणि सगळ्यात जास्त मोठं पिच माझं होतं आणि सगळ्यात जास्त मला दाखवलं आणि पिच ऑफ the
हम्म. सगळ्यात जास्त फेमसही आणि व्हायरलही आपलं
हा, ते माहित ते माहित नाही, पण पिच ऑफ the season मी त्या वर्षी होतो, पिच ऑफ the week होतो, पिच ऑफ the day होतो. म्हणजे पूर्ण पिच ऑफ the season जे होतं ना ते मला भेटलेलं होतं.
ते आपण गाजवलं.
आणि ते याच्यामुळेच भेटलं की मी रिअल जी होती स्टोरी ती सांगितली शेतकऱ्यांची, आणि तिथं मी नव्हतो बोलत, मी शेतकऱ्यांची बाजू मांडत होतो.
पण विषय असा होता का पिच मधला प्रत्येक पॉइंट हायलाइट झालेला आहे अबाउट नरू.
बरोबर
असा नरूला सोबत घेतलं ते हिला आवडलं, नमिताला.
बरोबर बरोबर.
नमिता मॅमला ते डायरेक्ट सांगितलं की मराठीत बोलत होते.
हो, आणि ते मराठीत बोलत होते माझ्याशी, ते खूप आणि कॉन्फिडन्स लेवल तिथूनच वाढला की ते मराठीत बोलत होते.
हा.
आणि असं वाटतं, आणि कधी कधी काय होतं ना, आपण मराठी आहे, नाही नाही मराठीत नाही बोलायचं, समोरचा इंग्लिशमध्ये बोलतोय, हिंदीमध्ये बोलतोय, मग आपण सुरू करतो. जसं तू आता माझ्यापाशी सुरू झाला होता इंग्लिशमध्ये, तर आपल्या डोक्यात समज जातं. तर ते तिथे गेल्यानंतर गर्व वाटला की भाई आपली मराठी भाषा ते समोरचे जज बोलताय, मग आपण का नाही बोलायची. खूप म्हणजे कॉन्फिडन्स लेवल तिथं वाढला माझा लिटरली.
हम्म.